मनात बाळगलेलं स्वप्न जेव्हा सत्यात उतरतं, किंवा असं म्हणता येईल की त्या स्वप्नाचा विचार सातत्यानं मनात जागा ठेवून त्याविषयीचं योग्य प्लॅनिंग आणि संयम ठेवून जेव्हा ते स्वप्न सत्यात उतरवलं जातं तेव्हा त्याचा आनंद आणि समाधान काही और असते. त्यावेळी असं वाटतं ना की जगातली सगळी सुख एका बाजूला आणि माझं हे सुख एका बाजूला, याची तुलनाच नाही होऊ शकत. तर आजची गोष्ट अशाच एका प्रत्यक्ष जगलेल्या स्वप्नाची आहे. आपल्या हिंदू धर्मात चारधाम यात्रेप्रमाणेच पंचकेदारचं पण एक वेगळं महत्त्व आहे. माझे दोन हजार बावीसमध्ये पहिले केदार म्हणजेच केदारनाथ यात्रा झाली होती. बाकीचे केदार करण्याचा सातत्याने विचार मनात घोळत होता. तो साकार होण्यासाठी दोन हजार पंचवीस सालचा सप्टेंबर महिना उजाडावा लागला. तयारी झाली आणि मुंबईहून तडक निघालो ते हरिद्वारकडे. तिथून मग ऋषिकेशला येऊन पोहोचलो. भल्या पहाटे माझा ऋषिकेश ते मध्यमहेश्वरचा trek ज्या रासी गावातून सुरू होणार होता तिकडे जाण्यासाठीचा प्रवास सुरू झाला. अवकाळी पावसामुळे जागोजागी झालेली लँडस्लाईड, वॉटर क्रॉसिंग, जाम हे सर्व अडथळे पार करत प्रवास सुरू होता. या मार्गावरच Rudraprayag संगम, देवप्रयाग संगम आणि धारीदेवी मंदिर लागले. देवप्रयागमध्ये अलकनंदा आणि भागीरथी, तर Rudraprayag मध्ये अलकनंदा आणि मंदाकिनी एकमेकींना भेटताना दिसल्या. हे सर्व अनुभवत रासी गावात येऊन पोहोचलो. इथं प्रबल सिंह म्हणून असणारे एक स्थानिक, त्यांच्या दिव्यांश होमस्टेमध्ये माझी राहण्याची व्यवस्था झाली. या डबल बेडरूमचा एक हजार रुपये पर डे असा चार्ज मला इथं पडला. वॉशरूम पण अगदी स्वच्छ आणि गरम पाण्याची व्यवस्था पण इथं होती. दुसऱ्या दिवशी सकाळी होमस्टेच्या गॅलरीत येऊन बघितलं तर निसर्गाकडून सरप्राईज मिळालं. दोन दिवस खराब झालेले वातावरण आज खूपच स्वच्छ वाटत होतं. समोरच्या दोन पहाडांमधून दिसणाऱ्या चौखंबा पिक्सच्या आडून सूर्याची लाली आभाळावर पसरायला सुरुवात झाली.
हर हर महादेव, जय बाबा केदार.
तर मी आता आहे रासी गावामध्ये आणि मी आता इथून मध्यमहेश्वरसाठीचा trek सुरू करणार आहे. तुम्हाला जसं माहीत आहे की आपल्या चॅनेलवरती जो मी यूट्यूब blogging सुरू केलं होतं, पहिला व्हिडिओ होता तो बाबा केदारनाथच्या मंदिरावरती केला होता आणि मनात इच्छा होती की हळूहळू आपल्याला पुढं भविष्यात panchkedar पण करायचा आहे. तर त्या माझ्या स्वप्नाच्या दिशेनं आता हा माझा पहिला प्रवास सुरू झालेला आहे. तर आजच्या दिवसात मध्यमहेश्वर मंदिरपर्यंतचा trek तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि जसं की तुम्हाला म्हटलं की मी आता रासी गावामध्ये आहे. मागं तुम्ही बघताय तर हे आहे रासी गाव. काल रात्रीच इथून मी पोचलो. काल रात्री जरा वेळ झाल्यामुळं शूट करायला मिळालं नाही. गेल्या दोन दिवसापासून इथं खूप सारा पाऊस झालेला आहे, पण आज जर बघितलं तर वातावरण अतिशय क्लिअर झालेलं आहे, स्वच्छ एकदम. आणि पाठीमागं बघताय तर उंच अशी पहाडांची रेंज तुम्हाला दिसायला लागलेली आहे. एक पाठीमागं वॉटरफॉल पण दिसतोय तुम्हाला पडतेला. तर यस, मजा येणार आहे आता trek ला. आणि ॲक्च्युली trek सुरू होतो इथून पुढं दीड किलोमीटरवरती एक अगतोली धार म्हणून गाव आहे, तिथून सुरू होतो खऱ्या अर्थानं. पण आता काय झालेलं आहे, आता सकाळचे वाजले सहा आणि इथून अगतोली धारपर्यंत काही वाहनं आपल्याला घेऊन जातात. त्या ज्या टॅक्सी तुम्ही बघताय ह्या टॅक्सी आपल्याला तिथपर्यंत घेऊन जातात. पण आता काय झालेलं आहे, एवढ्या सकाळी तर वाहनं सुरू नाही आहेत, सात नंतर सुरू होणार आहेत. तर मी म्हटलं की आता वेळ वाया घालण्यापेक्षा डायरेक्ट आपण trek ला सुरुवात करूया. चला, हळूहळू आपण हा निसर्गाचा आनंद घेत पुढे जाऊया.
एक वेगळ्याच प्रकारची सकारात्मकता घेऊन आजच्या trek ला सुरुवात केली. राशीपासून साधारण एक दीड किलोमीटर असणाऱ्या अक्तोली धार या ठिकाणी येऊन मी आता पोहोचलो. इथून आता मध्यमहेश्वरसाठीच्या trek ला सुरुवात होणार होती.
श्री मध्यमहेश्वर पैदल मार्ग हा आता आता जो हा बोर्ड आलेला आहे ना, इथून आता आपल्या trek ला सुरुवात होणार आहे. अगतोली धारमध्ये जे आपण होतो त्या अगतोली धारपासून साधारणपणे एक एक दोन तीनशे मीटरवरती हा बोर्ड तुम्हाला दिसेल आणि इथून आता trek ला आपल्या सुरुवात होईल.
सुरुवातीचा trek चा भाग हा उतरणीचा होता. पायरी स्वरूपात असणारा हा नागमोडी वळणाचा मार्ग जंगल भागातून जात होता. या जंगलात ही चीर आणि देवदार या वृक्षांची उंच झाडं आपल्याला बघायला मिळतात. trek सुरूच होता, इतक्यात समोरच्या पहाडांवर नजर गेली तर कौलारू घरांच्या छतातून सूर्यकिरणाचा एक झरोका जमिनीवर यावा तसा नुकत्याच उगवलेल्या सूर्यकिरणाचा झरोका समोरच्या डोंगरातून पुढे आलेला दिसला. हे थोडा वेळ बघण्याचा मोह काही मला आवरता आला नाही. थांबलो थोडा वेळ.
हे खरं म्हटलं तर एक स्वप्न होतं की मध्यमहेश्वरचा trek आपल्याला करायचा आहे आणि आता हे स्वप्न प्रत्यक्षात जगताना ना खरंच काय फिलिंग आहे आता माझ्या मनामध्ये, तुम्हाला म्हणजे शब्दात व्यक्त करणं मला कठीण आहे. हा, भारी वाटायला एकदम. समोर बघा ना, पहाडावरून आता सूर्य जस्ट उगवलेला आहे आणि त्याचा सूर्यप्रकाश एक अशी लखेर आता निघालेली आहे तिथनं. काय दिसायला आलाय शॉट, वाव.
trek चा मार्ग हा छान दगड जमिनीत रुतवून तयार केलेला असल्यामुळे चालताना चांगलीच ग्रीप मिळत होती. trekking रूटवर ठिकठिकाणी जे राहण्याचे स्पॉट्स असतात किंवा मध्ये मध्ये जी दुकाने लागतात त्यांना लागणारं साहित्य या घोड्यांवर लादून त्यांच्यापर्यंत पोहोचवलं जातं.
चल, हे जाताना आपल्याला आता ही उतरण मस्त वाटायला, पण येताना आता चढाई पण तेवढीच लागणार आहे टफ.
वाटेत चहा पाण्याची अशी दुकाने दिसून येतात, त्यांना आता मांडामांड करायला सुरुवात झालेली दिसली. काही अंतर पुढे आल्यावरती हा पाण्याचा एक मोठा प्रवाह या कातळावरून खाली येताना दिसला. या पाण्याच्या प्रवाहाच्या पुढेच हा अजून एक जबरदस्त वॉटरफॉल दिसला.
अरे बापरे, भयंकर आहे, रौद्र रौद्र रूप आहे.
काल रात्रीच पाऊस झाला असल्यामुळे आज हा प्रचंड स्वरूपात कोसळत होता. या वॉटरफॉलला भीमसी गजरा वॉटरफॉल असं म्हणतात.
हा इतका रौद्र आहे हा, दिल खुश हो गया. कसला फोर्स मध्ये पडायला लागलाय आणि त्याचा जो पाण्याचे जे फवारे उडाले नाहीत ना, आता तुम्ही बघताय बऱ्यापैकी मी आता भिजलोय असं अक्षरशः, मजा आली. ऍक्च्युली खाली जाऊन असं आंघोळ करण्यासारखा हा म्हणजे सुरक्षित नाही आहे वॉटरफॉल. खाली एक कुंड तयार झालाय आणि खाली जाण्यासाठी काय वाट मला आता काय अशी दिसत नाही ऍक्च्युली, पण खाली जाऊन आंघोळ करणं म्हणजे रिस्क आहे, त्यामुळे आपण इथं उभा राहूनच मस्त असा याचा आनंद घेऊया.
या trekking रूटला बाजूनेच खळाळत वाहणाऱ्या मधुगंगा नदीची सोबत चालू होती. या मधुगंगाला बाजूच्या पहाडांवरून येणारे असे छोटे मोठे पाण्याचे प्रवाह येऊन मिळताना दिसले.
काही अंतर पुढे आलो तर वाटेत ही भली मोठी दगडाची शिळा आलेली दिसली.
अरे किती मोठा यार दगड हा, बापरे. एखादं छोटंसं खाली घर असल्यासारखं वाटायला लागलंय. किती मोठ्या साईजचा दगड आहे बघता तुम्ही हा. आणि ह्याच्या खाली हे रेस्ट शेड पण बनवलेलं आहे, म्हणजे इथले लोकल जे गाववाले असतात ना त्यांची दुकानं वगैरे इथं लावतात. मागं जसं आपण बघितलं होतं ना ट्रेकच्या रूटवरती आपण सुरुवात केली होती ना, त्यावेळेला जे दुकान लावायचं चालू होतं तशा प्रकारचं इथं पण दुकान लावत असणार आहेत. आता सध्या कोण नाही आहे इथं, पण खूप मोठा असा म्हणजे निवाराच झाला आहे हा एक प्रकारचा. आणि दगडाची साईज तर बघा ना केवढी मोठी आहे.
वाटेत हे एक छोटे मंदिर दिसले, त्याला देवीधार मंदिर असं म्हणतात. आतमध्ये देवीच्या मुखाचे दर्शन झाले. इथंच बाजूला हा बोर्ड दिसला, त्यावर वाटेत पुढे लागणारी महत्त्वाची गावे जसे की गोंडार, नानू, वंतोली आणि मध्यमहेश्वरचे अंतर दिलेलं होतं. इथे एक पाणी ब्रेक घेतला. काही वेळात मी trekking रूटवरचे पहिले गाव म्हणजे गोंडार या ठिकाणी येऊन पोहोचलो. गावातल्या काही महिला जनावरांच्या चाऱ्याची सोय करून परतताना दिसल्या.
नमस्ते माताजी. नमस्ते माताजी, यहाँ के हो? यहाँ के हो क्या? अच्छा अच्छा, बाबा के दर्शन के लिए आए थे महाराष्ट्र कोल्हापुर से.
गावातल्या महिलांशी बोलून पुढे निघतोय तोवर बाजूला नजर गेली तर या मांजराची एका सापाच्या छोट्या पिल्लाबरोबर झटापट सुरू असलेली दिसली.
चलो जय बोले की.
हे बघून मनातच जीवो जीवस्य जीवनम म्हटलं आणि पुढे चालायला सुरुवात केली. trekking रूटवर या ठिकाणी प्रचंड अशी लँडस्लाईड झालेली दिसली. जेमतेम दोन फुटाचा रस्ता आता नव्याने बनवलेला होता, ज्यावरून खूपच सांभाळून चालावं लागत होतं. दुसरा एक विचार मनात आला की मी तर फक्त या trekking च्या निमित्ताने या रस्त्यावरून जाण्यासाठी आलो होतो, पण इथल्या गावकऱ्यांचा हा रोजच्या येण्या जाण्याचा रस्ता होता. किती खडतर आहे यांचं आयुष्य, याचा आपण फक्त विचारच करू शकतोय. बघता बघता मी वंतोली या ठिकाणी येऊन पोहोचलो. इथं मला आता नदी पार करून वंतोली या गावात जायचं होतं.
आता मी लोअर बंतोली म्हणून एक गाव आहे तिथं आलो आहे. आणि आता इथं काय झालं होतं, इथला एक पूल होता इथं पूर्वी इथनं ये जा करण्यासाठी, पण आता पूल वाहून गेला आहे आणि ह्या प्रकारचे आता ट्रॉली बनवलेली आहे. आता हे थोडंसं adventure आहे, तर आता ह्याच्यात बसून ही नदी आता पार करायची आहे मला.
ट्रॉली ओढणाऱ्यांकडून समजलं की दोनदा इथं पूल बांधण्यात आला होता, पण दोन्ही वेळेला तो वाहून गेला.
इथल्याच एका होमस्टेमध्ये मॅगी आणि uttarakhand मध्ये प्रसिद्ध असणारा बुरहानचा ज्यूस घेतला.
तर हे आता अंकल जे आहेत माझ्याबरोबर, आताच्या ट्रॉलीतनं मी इकडं आलो ना, ते ट्रॉली सगळं खेचण्याचं आणि इकडची लोकं तिकडं पाठवण्याचं काम हे अंकलजी करतात. इथले स्थानिक आहेत. हे ट्रॉलीतून तुम्हाला इकडं आणण्यासाठी किंवा तिकडं इकडून तिकडं पास करण्यासाठी कोणत्या प्रकारचे चार्ज घेत नाहीत. फक्त अपेक्षा एवढीच असते की तुम्ही इथं काहीतरी त्यांचा नाश्ता वगैरे किंवा चहा पाणी वगैरे काहीतरी करावं, तेवढाच त्यांना थोडाफार काय असणार रोजगार इथं मिळतो. आणि मी काय म्हणतोय, आपण ज्यावेळेला रांसीमधनं trek सुरू करतोय ना, त्यावेळेला आपल्याला मध्ये कुठेतरी एक नाश्त्याचा स्टॉप घ्यावाच लागतोय. तर आपण का नाही इथंच स्टॉप घ्यायचा नाश्त्याचा? इथं लोकल लोकांच्या हाताला काम पण मिळतं आणि त्यांना एक मदत केल्यासारखं पण होतं आणि आपला पण नाश्त्याचा जो काही प्रोग्राम असतो तो पण इथं उरकला जातो.
दो सौ चालीस।
अंकल जी आप मतलब यहाँ के हो ना?
हाँ जी, आप मेरा नाम है शिव पवार जी।
क्या नाम है आपका? पवार जी, ओके. और ये आपका होम स्टे?
हम हम ठीक।
ओके. और ये या आपके यहाँ मतलब रुकने की भी सुविधा है? कितना चार्ज लेते हो आप रुकने का?
हाँ हाँ, वैसे हज़ार बारह सौ पंद्रह सौ दे के।
मतलब सीज़न के ऊपर डिपेंड रहता है, वो ऊपर नीचे होते हुए रहते।
हाँ हाँ, बस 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 बस, और जो भी हो। हाँ हाँ, खाने का से रहने का, लंच लंच सब चीज़ सब चीज़ की व्यवस्था यहाँ पे बंतोली संगम पुल ब्रिज के पास।
और खाने का भी सब आप प्रोवाइड करते हो? ओके, नाश्ता पानी वगैरह उसका भी इंतज़ाम करते हो? ओके ओके, अच्छा अच्छा अच्छा.
ठीक।
तर तुम्हाला जर समजा इथं पण राहायचं असेल ना, तर इथं सुद्धा राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था इथं होऊ शकते. नसेल थांबायचं तर तुम्ही नाश्ता तर इथं जरूर करा, म्हणजे तेवढंच इथल्या लोकल लोकांना मदत केल्यासारखं होईल. येस.
वंतोली या गावाचे पण दोन भाग आहेत. आता मी जिथं होतो ती लोअर वंतोली आणि याच्या वरती आहे ती अप्पर वंतोली. लोअर वंतोलीमध्ये नदीचा हा संगम आपल्याला बघायला मिळतो. हा संगम आहे मोरखंडा आणि मधुगंगा नद्यांचा.
तर मी आता खडरा म्हणून एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी येऊन पोहोचलो आहे. आणि इथंपर्यंत तुम्हाला सांगायचं म्हटलं तर बरोबर साडेसात किलोमीटरचा trek झालेला आहे. बाजूला एक बोर्ड लावलेला आहे, त्याच्यावरती अगतोली धार इथून साडेसात किलोमीटर लिहिलेलं आहे. ॲक्च्युली आम्ही रांचीपासूनच सुरू केला होता, त्यामुळे म्हणता येईल की साधारण एक नऊ किलोमीटरचा झाला आहे. पण अगतोली धारपासून म्हटलं तर साडेसात किलोमीटरचा बरोबर trek झालेला आहे. म्हणजे हे जे ठिकाण आहे ते या पूर्ण trekking रूटवरचा हाफ वे आपण म्हणू शकतोय. हे ठिकाण किंवा आता याच्या पुढं नानू म्हणून एक ठिकाण आहे. नानू इथून साधारण एक पावणे दोन किलोमीटर आहे. त्यामुळं हे खडरा किंवा नानू आपण ह्या मध्यमहेश्वरच्या ट्रेकवरचा हाफ वे म्हणू शकतोय. म्हणजे तुम्हाला या ठिकाणाची अपडेट देण्याचं कारण म्हणजे समजा जर तुम्ही दुपारपर्यंत जर रांसीमध्ये पोहोचलात तर आणि दुपारी जर तुम्ही हा trek सुरू केलात तर इथं तुम्ही पहिला तुमचा स्टॉप करू शकताय, इथं किंवा नानूमध्ये. दोन्ही ठिकाणी राहण्याची व्यवस्था आहे, खाण्याची व्यवस्था आहे. त्यामुळं इथं किंवा नानूमध्ये तुमच्या सोयीनुसार तुम्ही राहण्याचा स्टॉप करू शकताय.
इथे हे असे सरडे खूप मोठ्या प्रमाणात दिसतात, एकदम आपल्या समोरून निघून जातात.
तर मला trek ला कंपनी करायला माझा एक मित्र इथं मला नवीन भेटला आहे. आत्ताच माझी आणि याची ओळख झाली आणि आता मला trek ला सोबत करणार आहे.
आता दुपारचे साधारण साडेतीन झाले होते आणि मी नानू या गावात येऊन पोहोचलो. इथे लंच ब्रेकसाठी एक स्टॉप घेतला. इथे सुद्धा राहण्याची व्यवस्था असते, पण मला तर पुढे जायचं होतं, त्यामुळे मी फक्त इथं लंच करणार होतो. इथं पहाडी नाचणी वाळत घातलेली दिसली, ज्याला इथं रागी असं म्हणतात.
तर आता लंच ब्रेकसाठी एक स्टॉप घेतला आहे आणि हे ठिकाण आहे नानू. आता जस्ट एक पराठ्याची ऑर्डर दिले आणि आता पराठा आला आहे समोर आणि खिचडीसाठी पण ऑर्डर दिले. आता हे पटदिशी खाऊन पुढं मंदिरपर्यंत पोहोचायचा प्लॅन आहे. आता वाजले जवळपास साडेतीन, हे आता औरुसपर्यंत चार होणार आहे. सातला आरती असते, आरती मिळावी अशी अपेक्षा आहे. आता बघू पुढं कसा trek किती टफ आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. आता हे पटपट खाऊन निघतो इथून.
समोरच्या पहाडांवर नजर मारली तर काही ढग घुटमळताना दिसत होते.
नानूमधून एक दोन किलोमीटर पुढं आलो आणि आता बघितलं तर वातावरण जरासं बिघडायला लागलेलं आहे, म्हणजे फॉग यायला लागला आहे. त्यामुळे आता वरती काय दिसेल नाही दिसेल काय कल्पना नाही. आता काय शूट करण्यासारखं असेल तर करेन, नाहीतर मग आपण डायरेक्ट मंदिराजवळ जाऊन भेटूया.
खूप सारे धुक्याचे लोट वरती जंगलात जमायला सुरुवात झालेली दिसली. तिथून ते खाली यायला लागले होते, त्यामुळेच रात्र होण्याच्या आत मला मंदिराजवळ पोहोचायचं होतं.
सकाळी उठलो तर वातावरण एकदम स्वच्छ मिळाले. रात्री नऊ वाजता मी इथं येऊन पोहोचलो होतो. रात्रभर पाऊस होता, पण आता वातावरण एकदम साफ होते. इथल्याच एका होमस्टेमध्ये माझी राहण्याची व्यवस्था झाली होती. चारशे रुपयेप्रमाणे पर बेड असा चार्ज मी इथं दिला. इथे या लोकांची युनियन सिस्टीम असल्यामुळे आपण आपल्या मर्जीच्या ठिकाणी स्टे नाही करू शकत. ज्याचा नंबर असतो त्याच ठिकाणी आपल्याला राहावं लागतं. होमस्टे ओनरना चहाची ऑर्डर दिली. चहा तयार होईपर्यंत या चुलीजवळ बसून आग शेकली. मंदिर परिसरात येऊन पोहोचलो. एक क्षण न्याहाळत मंदिर वास्तूचे सौंदर्य नजरेत साठवण्याचा प्रयत्न करू लागलो. काही अंशी केदारनाथ मंदिराच्या धर्तीवरच याची रचना झालेली आहे. सभामंडप, गाभारा आणि कळस. मंदिराच्या सभोवती चारही बाजूला दगड जमिनीत रुतवून आवार बनवलेला आहे. एका बाजूला ही पाण्याची धारा गायमुखातून खाली ठेवलेल्या तांब्याच्या डोणीत कोसळत होती. या मंदिराची निर्मिती पांडवांद्वारा केली अशी आख्यायिका आहे. पांडवांनी ज्यावेळी कौरवांचा पाडाव केला त्यावेळी बंधुहत्येच्या दोषातून मुक्त होण्यासाठी भगवान महादेवांच्या भेटीसाठी पांडव आले असता पांडवांवर नाराज असणाऱ्या महादेवाने बैलाचे रूप घेतले. त्यावेळी त्या बैलरूपी महादेवांना पांडव पकडत असताना त्यांच्या शरीराचे पाच भाग होऊन ते वेगवेगळ्या ठिकाणी पडले. त्यापैकीच मध्यभाग म्हणजे नाभी इथं मध्यमहेश्वर या ठिकाणी पडली आणि हे ठिकाण कायमचे पवित्र झाले. मंदिराच्या मागील बाजूस हे शिवपार्वती आणि पार्वती मातेचं मंदिर दिसते. मंदिराच्या समोरच्या भागात शनिदेवाचेही मंदिर आहे.
तर बाबांचं दर्शन तर आता झालेलं आहे, खूप सुंदर दर्शन झालेलं आहे. आणि आता दर्शन करून पाठीमागं जे तुम्ही आता एक पहाड बघताय त्याच्यावरती बुडा मध्यमहेश्वर म्हणून एक मंदिर आहे. तर तिथून चौकंबा आणि बाकीच्या बऱ्याचशाच अजून काही पिक्स आहेत, त्याचा एक सुंदर नजारा तिथून बघायला मिळतो. तर ते बघण्यासाठी आता मी वरती चाललो आहे. आता ॲक्च्युली तिकडे जाण्यासाठी असा एक पायरी मार्ग आहे, पण आम्हाला इथल्या लोकल्सनी काय सांगितलं, तुम्ही असंच इथूनच असं वरती शॉर्टकट घेऊन चढा, तुम्ही इझिली पोचून जाल तिथं. आता चला बघूया आपण. आता
मी या शॉर्टकट मार्गाने वरती चाललो होतो, पण माझं तुम्हाला सांगणं आहे, तुम्ही इथं आलात तर पायरी मार्गानेच वरती जा. थोडा अंतर वाढेल, पण या शॉर्टकटने खूप त्रास होतो. तासभराच्या ट्रेकनंतर बुडा मध्यमहेश्वर मंदिरजवळ येऊन पोहोचलो. एका मैदानी भागात हे छोटंसं मंदिर आहे. या मैदानी भागाला uttarakhand मध्ये बुग्याल असं म्हणतात. बुग्याल म्हणजे पहाडांवरचा मैदानासारखा मोकळा भाग, जिथं वाऱ्याचा प्रवाह जास्त असल्याकारणाने झाडे झुडपे उगवत नाहीत. या एवढ्या मोठ्या बुग्यालमध्ये छोटेखानी टुमदार मंदिर उठून दिसत होतं. याच्या आतमध्ये शिवलिंग आहे.
मंदिराच्या बाजूलाच दोन छोटे तलाव तयार झालेले आहेत, ज्यामध्ये समोरच्या चौखंबा पिक्सचं प्रतिबिंब पडलेलं दिसलं. खूप सुंदर असं हे दृश्य बघत बसावं असं वाटलं. काही वेळ इथंच घुटमळलो. इथूनच पांडवसेरा आणि नंदीकुंड पिक्सचे पण दर्शन आपल्याला होतं. काही स्थानिकांकडून समजले की या पिक्सवरून बद्रीविशाल आणि केदारनाथचे ट्रेक्स पण होतात, जे की दहा बारा दिवसांचे असतात. बघू कधी भविष्यात हे करण्याचा नक्की प्रयत्न करू. एके ठिकाणी बसून या पिक्सकडे बघताना बाबा मध्यमहेश्वरांकडे मागितलेलं मागणं सतत आठवू लागलो की बाबा तुम्ही माझे जेवढे काय आयुष्य लिहिले असाल त्यामध्ये असाच उत्साह आणि ऊर्जा द्या, जेणेकरून तुमचं अस्तित्व ज्या ज्या ठिकाणी असेल तिथे तुमच्या भेटीसाठी येत जाईल आणि निसर्गाचं हे सौंदर्य डोळे भरून बघता येईल. बस, अजून काय मागायचं तुमच्याकडे. बुडा मध्यमहेश्वरच्या या आठवणी कायमस्वरूपी हृदयात कैद करून मंदिराकडे जायला सुरुवात केली. आजची ही माझी मध्यमहेश्वरची गोष्ट इथेच संपवतो. तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करून पुढील केदार लवकरच तुमच्या भेटीसाठी घेऊन येईन. हर हर महादेव.